नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगरे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू केंद्रावर ह्या महिलांच्या रांगा आणि गर्दी पाहू शकता. ardhapur शहरामधील ही परिस्थिती आहे. उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी या ठिकाणी माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत. या ठिकाणी सर्वत्र पाहू शकता की अशा एवढी मोठी गर्दी झालेली आहे. उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल किंवा अर्ज भरायचे असतील, यासाठी ही जमलेली मोठी गर्दी आहे. या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला वगैरे असतील का डॉक्युमेंट्स भरण्यासाठी या ठिकाणी बाहेरगावून महिला आलेल्या आहेत. ताई, कुठून आलात आणि कशासाठी आलात तुम्ही?
आम्ही शेलगावून आलोय. लेक लाडकी हे फॉर्म भरण्याकरता.
आपण पाहू शकता लेक लाडकी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ता-, संपूर्ण तालुक्यातून माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये ardhapur शहरामध्ये, अ, येत आहेत. आपण जाणून घेऊया सेतू सेन, अ, केंद्राचे, अ, मालक यांच्याकडून माहिती. लेक लाडकी जी योजना चालू, लेक, अ, लाडकी बहीण जी योजना चालू आहे त्या संदर्भामध्ये फॉर्म भरण्यासाठी काय काय अटी, अ, अटी आहेत, नियम आहेत आणि कागदपत्र काय काय लागत आहे, आतापर्यंत तुमच्याकडून किती अर्ज गेलेले आहेत,
आम्ही सेतूवरून आता उत्पन्न आणि रहिवासी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. फॉर्म दाखल करून घेत आहोत. आम्ही तहसीलला पाठवत आहोत. तिथून अं, त्यांचे original document, Aadhaar card, ration card, light bill आणि मतदान कार्ड हे व तलाठी यांची सहीन, तलाठी साहेबांची सहीन घेऊ सही घेऊन तहसीलला पाठवतात.
याचे चार्जेस वगैरे किती आहेत?
चार्जेस जे आहे समजा आता आपल्या इथं पाठीमागे वा- हे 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 घ्या ना इथलं उत्पन्नासाठी ते डॉक्युमेंट एक वर्ष या वर्षाचं उत्पन्न लागते.
हे आपण पाहू शकता प्रत्येक, अ, सेतू केंद्रावरती हे असे बॅनर लावलेले, लावण्यात आलेले आहेत. आपण अभ्यास करू शकता यावरून आपल्याकडं काय काय आहे, काय काय नाही आहे, कुठलं डॉक्युमेंट्स कमी आहे आणि पर्यायी व्यवस्था काय आहे.
एक महिलांचं रहिवासी काढण्यासाठी संभ्रम निर्माण झालेला आहे की वय व रहिवासी लागते किंवा पंधरा वर्षाचं रहिवासी लागते, ते अद्याप को- माहिती नाही. तर त्या संदर्भात मी सा- तहसीलदार साहेबांना भेटलो होतो, तर त्यांनी सा- दोन दिवसात सांगतो म्हणले होते मग कोणतं रहिवासी काढायचं आहे.
अ, पतीचं रहिवासी जमते का नाही?
पतीचं नाही, बा- बाईचंच, म्हणजे त्या- ज्या महिला आहेत त्यांचाच रहिवासी काढावं लागेल ना.
उत्पन्न कुणाचं?
उत्पन्न उत्पन्न त्यांच्या पतीचं लागतं.
उत्पन्न पतीचं लागतं.
हो.
T C?
टिशी, आता टिशी कसं आहे, वडिलांच्या नावावर असते, त्याच्यामुळे ते वय व रहिवासी पतीच्या नावावर नाही निघत.
आता बऱ्याच जणांच्या नावानं टी सी नाही आहे, शाळेतच गेलेलं नाही, तर अशांसाठी पर्यायी व्यवस्था काय केलेली?
ते अं, अशिक्षित प्रमाणपत्र देत देता येते समजा.
कुणाकडून घ्यायचं ते?
ते आम्ही शपथपत्र बनवतो.
तुम्ही बनवता.
अशिक्षित म्हणजे स्वप्रश्न असते.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.